नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मित्रांनो, talathi bharti 2023 मध्ये विचारण्यात आलेली जी महत्त्वाची प्रश्नपत्रिका होती आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण जेवढे काही TCS पॅटर्ननुसार होणाऱ्या परीक्षा आहेत तर त्यासाठी महत्त्वाचे विचारण्यात आलेले 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे सर्वचे सर्व व्हिडिओ आपल्याला चालू घडामोडी, तलाठी प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आणि मराठी व्याकरणावरती आधारित आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपले टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील जलयुक्त शिवार अभियानाचा उद्देश काय होता? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील एक अभियान किंवा एक उपक्रम आहे ज्याचं नाव आहे जलयुक्त शिवार अभियान. तर याचा नेमका उद्देश काय होता? तर याचा उद्देश आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर दुष्काळमुक्त गावे करणं हा जो आहे हा जलयुक्त शिवाराचा मुख्य उद्देश होता. या ठिकाणी प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण याचे नोट्स पहा, म्हणजे पॉइंट्स सुद्धा पहा. जलयुक्त शिवार अभियान याची घोषणा 5 डिसेंबर 2014 रोजी करण्यात आली होती आणि 2019 या वर्षी ते लागू करण्यात आले. याचे उद्देश लक्षात ठेवायचे, भूभागातील पाणी पातळीमध्ये वाढ करणे, सिंचन क्षेत्रात वाढ करून पाण्याची उपलब्धता, पाणी साठवण क्षमता करणारी कामे हातात घेणे आणि जलस्रोताची साठवण क्षमता वाढवणे, तसेच दुष्काळमुक्त गावे करणे हे जे आहे हे जलयुक्त शिवार अभियानाचे मुख्य उद्देश होतं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मधुमेहावरील लॅन्सेट अहवालानुसार कोणत्या देशात मधुमेह असलेल्या प्रौढांची संख्या ही सर्वाधिक आहे? हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स 2024 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, पहा प्रश्न परत एक वेळा पहा. मधुमेहावरील लॅन्सेट अहवालानुसार कोणत्या देशात मधुमेह असलेल्या प्रौढ लोकांची संख्या ही सर्वात जास्त आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर भारत देश. या ठिकाणी पॉइंट्स पहा, जागतिक मधुमेह दिनानिमित्त 14 नोव्हेंबर 2024 रोजी मधुमेहावरील लॅन्सेट अहवाल प्रकाशित झाला होता आणि या अहवालानुसार जागतिक स्तरावरती मधुमेह असलेल्या प्रौढांपैकी 1/4 लोक जे आहेत हे भारतामध्ये आढळून येतात. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 11 यानुसार खालीलपैकी कोणाला नागरिकत्वाच्या अधिकाराचे नियमन करण्याचा अधिकार आहे? या ठिकाणी अनुच्छेद 11 कशाशी संबंधित आहे यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात आला होता.
पण प्रश्न या ठिकाणी काय विचारलाय की राज्यघटनेच्या अनुच्छेद 11 नुसार खालीलपैकी कोणाला नागरिकत्वाच्या अधिकाराचं नियमन करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? तर तो देण्यात आलेला आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर भारतीय संसदेला हा अधिकार देण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्रश्न आणि याचे काही महत्त्वाचे पॉइंट्स पहा. तर संसदेने नागरिकत्वाच्या हक्काचे कायद्याद्वारे विनिमयन करणे, नागरिकत्वाच्या संबंधातील कोणत्याही गोष्टीमुळे नागरिकत्वाचं संपादन व समाप्ती आणि नागरिकत्व विषयक अन्य सर्व बाबी ज्या आहेत यांच्या संबंधित कोणतीही तरतूद करण्याचे संसदेचे अधिकार असणार आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे व्यास, जिला आपण बियास नदी म्हणतो, तर बियास नदी ही डॅश नदीची उपनदी आहे. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. यामध्ये 20 प्रश्न जे विचारलेले आहेत तर आपण 20 पैकी 15 प्रश्न हे प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील घेतलेले आहेत आणि बाकीचे जे आहेत ते करंट अफेअर्स आणि मराठी व्याकरणावरती आहेत. तर बियास ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर ही आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर सतलज नदीची उपनदी. यामध्ये बियास ही उत्तर भागातील एक प्रमुख नदी आहे. बियास नदी हिमाचल प्रदेशातील कुलू या जिल्ह्यामध्ये उगम पावते आणि सुमारे 470 किलोमीटर वाहत जाऊन पंजाब राज्यामध्ये सतलज नदीला जाऊन मिळते. म्हणजे सतलज नदी जी आहे ही बियास किंवा ब्यास ही जी नदी आहे याची उपनदी असणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे 1836 मध्ये स्थापन झालेल्या बंगभाषा प्रकाशिका सभेची खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा संबंध नव्हता? या ठिकाणी सभेची झाला आहे तर तो सभेशी असा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर प्रश्न परत एक वेळा पहा, 1836 साली, वर्ष लक्षात ठेवायचं आहे कधी, 1836 या वर्षी बंगभाषा प्रकाशिका सभा जी आहे याची स्थापना झाली आणि या सभेमध्ये किंवा या सभेशी खालीलपैकी असं कोणतं व्यक्तिमत्व आहे की त्यांचा संबंध येत नव्हता? तर या ठिकाणी आपलं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 1, तर पांडुरंग आत्माराम यांचा बंगभाषा प्रकाशिका सभेशी काहीही संबंध येत नव्हता. यामध्ये पहा कालीनाथ चौधरी, द्वारकानाथ टागोर आणि प्रसन्न कुमार ठाकूर या तिघांचाही समावेश होता. यामध्ये काही पॉइंट्स पहा. तर बंगभाषा प्रकाशिका सभा याची स्थापना 1836 या साली करण्यात आली. याचे संस्थापक कोण कोण होते? द्वारकानाथ टागोर, प्रसन्न कुमार ठाकूर, कालीनाथ चौधरी हे त्याचे संस्थापक होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेपूर्वी बंगालमध्ये प्रथम स्थापन झालेली राजकीय स्वरूपाची ही संस्था आहे आणि पांडुरंग आत्माराम यांचा या सभेशी काहीही संबंध नव्हता. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे कोसला या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, आपल्याला पुस्तक आणि लेखक यावरती प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मग ती स्टेट परीक्षा असो किंवा सेंट्रलची परीक्षा असो, त्यामध्ये हा एक पुस्तक आहे पहा कोसला या नावाचं, ते आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेलं आहे. आणि कोसला हे जे पुस्तक आहे याचे लेखक कोण आहेत, तर लेखक आहे त्याचे ऑप्शन क्रमांक 2 तर भालचंद्र नेमाडे. या ठिकाणी पहा लेखक आणि त्यांचं साहित्य देखील आपण या पॉईंटमध्ये पाहणार आहोत. तर भालचंद्र नेमाडे यांचं पहा कोसला आणि त्यांचं अजून एक आहे पहा हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ, यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. यानंतर दुसरं नाव आहे राजन गवस, तर यांचं साहित्य पहा चौंडका, भंडारभोग आणि तनखट. यानंतर आहेत पहा अनिल अवचट, यांचं काय आहे कुतूहलापोटी आणि निवडक. दुर्गा भागवत यांचं साहित्य ऋतुचक्र, पैस, व्यासपर्व, आठवले तसे. हे जे आहेत हे महत्त्वाचे लेखक आणि त्यांची पुस्तकं किंवा त्यांचे आपण म्हणू शकतो हे साहित्य आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे भालचंद्र नेमाडे. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने शेतकरी समाजापर्यंत डिजिटल सेवा पोहोचवण्यासाठी आश्रय हे शेतकरी सेवा केंद्रे सुरू केलेली आहेत? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. पहा करंट अफेअर्स 2024 वरचा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे ज्या राज्याने समाजापर्यंत, कोणत्या शेतकरी वर्गापर्यंत डिजिटल सेवा पोहोचवण्यासाठी आश्रय या नावाचं एक शेतकरी सेवा केंद्र जे आहे ते सुरू केलं आहे? तर ते राज्य असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर केरळ या राज्याने ही स्कीम किंवा आपण म्हणू शकतो एक आश्रय नावाचं पोर्टल जे आहे ते सुरू केलं आहे. या ठिकाणी केंद्राची रचना एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर शेतीशी संबंधित सेवा देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या कथीर ॲपची निरंतरता म्हणून करण्यात आली आहे. आणि केरळमधील शेतकरी समाजापर्यंत डिजिटल सेवा पोहोचवण्यासाठी कृषी विभागाने आश्रय हे शेतकरी सेवा केंद्र जे आहे ते सुरू केलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मिशांना तूप लावणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मिशांना तूप लावणे आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द हे विचारले जाणार आहेत पहा. तर मिशांना तूप लावणे त्याचा एक वाक्प्रचार आहे, तर याचा अर्थ काय होणार आहे? मिशांना तूप लावणे म्हणजे उगीच एखादी ऐट करणे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे अजून वाक्प्रचार व त्यांचे अर्थ पाहूया. मिशांना तूप लावणे म्हणजे काय? उगीच ऐट करणे. दोन हात करणे म्हणजे काय? सामना करणे किंवा एक प्रकारे आपण म्हणू शकतो की भांडण करणे. सशक्त असणे म्हणजे धडधाकट असणे आणि अक्षता देणे म्हणजे निमंत्रण देणे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला 200 पेक्षा जास्त वाक्प्रचार जर पाहायचे असतील तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे, परतीच्या मान्सूनचा परिणाम म्हणून कोणत्या राज्यामध्ये पाऊस पडतो? हा प्रश्न आपल्याला मित्रांनो आतापर्यंत वनरक्षक भरतीवरती जवळपास 3 वेळा विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला 2023च्या तलाठी भरतीमध्ये 3 वेळा विचारण्यात आला होता आणि हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये जवळपास 8 वेळा विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. प्रश्न पहा, परतीचा मान्सूनचा परिणाम म्हणून कोणत्या राज्यामध्ये पाऊस पडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर केरळ या राज्यामध्ये पाऊस पडतो. कसा पडतो, का पडतो हे पहा. तर हे जे परतीचा मान्सून असतो त्यालाच ईशान्य मोसमी वारे असं म्हणतात आणि मान्सूनची दुसरी शाखा बंगालच्या उपसागरावरून पूर्वोत्तर राज्य पश्चिम बंगाल या भागामध्ये प्रवास करतात. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हे वारे उलट दिशेने प्रवासाला सुरुवात करतात आणि परत येताना त्यांच्यासोबत ते वारे आणि बाष्प गोळा करून घेऊन येतात आणि तामिळनाडूच्या किनारपट्टीवरती पाऊस पडत असतो. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदांतर्गत कायद्यापुढे समानता ही संकल्पना मांडण्यात आलेली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, कायद्यापुढे समानता ही जी आहे ही संकल्पना कोणत्या अनुच्छेदामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे आणि तो जो अनुच्छेद आहे किंवा कलम जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1, तर अनुच्छेद 14. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे पहा, कलम 14 किंवा अनुच्छेद 14. तर भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 14 अंतर्गत कायद्यापुढे समानता ही संकल्पना मांडण्यात आली आहे. कलम 14 कायद्याच्या दृष्टीने सर्व लोकांना समान वागणूक देते आणि ही तरतूद सांगते की कायद्यासमोर सर्व नागरिकांना समान वागणूक दिली जाईल. हा प्रश्न थोडासा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे आपल्या पर्याय क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार शीख धर्मीय समुदायाची लोकसंख्या ही भारताच्या एकूण लोकसंख्येच्या डॅश टक्के आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे आणि प्रश्न आपल्याला 2011च्या जनगणनेवरती विचारलेला आहे. पहा, प्रश्न काय विचारलाय की शीख धर्मीय समुदाय लोकसंख्या जी आहे ही भारताच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के आहे? तर ती असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर 1.7%. लक्षात ठेवा, हा प्रश्न आणि हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. तर जेवढे काही शीख धर्माचे लोक आहेत किंवा शीख समुदायाचे लोक आहेत तर यांची लोकसंख्या ही भारताच्या तुलनेमध्ये म्हणजे भारताच्या एकूण लोकसंख्येच्या तुलनेमध्ये 1.7% एवढी आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने, त्याला आपण DRDO म्हणतो, तर कोणत्या ठिकाणी long range land attack cruise missile याची पहिले उड्डाण चाचणी घेतलेली आहे? हा प्रश्न आपण भारताच्या टेक्नॉलॉजीसाठी महत्त्वाचा आहे पहा मित्रांनो, त्यामुळे हा प्रश्न आपण घेतलेला आहे. तर DRDOने कोणत्या ठिकाणी long range land attack cruise मिसाईलची पहिली उड्डाण घेतली आहे किंवा त्याची उड्डाणीची चाचणी घेतलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर चांदीपूर हे ठिकाण आहे आणि ओडिशा हे जे आहे हे राज्य आहे. तर या राज्यामध्ये किंवा या ठिकाणी long range land attack cruise मिसाईलची पहिली उड्डाण चाचणी जी आहे ती DRDOने घेतली आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 13 आहे, पुढीलपैकी त्याज्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. मित्रांनो, विरुद्धार्थी आणि समानार्थी हे जे दोन घटक आहेत ना, हे आपल्याला परीक्षेमध्ये 100% प्रश्न विचारले जातात. म्हणजे यावरती आपल्याला 3 ते 4 प्रश्न हमेशा विचारण्यात आलेले आहेत. त्यापैकी हा एक शब्द आहे पहा, त्याज्य. तर त्याज्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होणार आहे? तर त्याचा विरुद्धार्थी शब्द होईल ऑप्शन क्रमांक 1, तर ग्राह्य. लक्षात ठेवा, या ठिकाणी महत्त्वाचे आपण विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. यामध्ये त्याज्य, त्याचा विरुद्धार्थी आहे ग्राह्य, उदार विरुद्धार्थी आहे कंजूस, जय पराजय, साहसी भित्रा हे जे आहेत हे महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. आणि आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले महत्त्वाचे 500 विरुद्धार्थी शब्दसुद्धा आपण घेतलेले आहेत. त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून खालीलपैकी कोणाची ओळख आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे पहा, कारण या प्रश्नावरती आपल्याला जवळपास 16 ते 20 वेळा पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी टोपण नावं आणि साहित्यिक यांच्यावर सुद्धा हा प्रश्न विचारण्यात येतो. मराठी भाषेचे पाणिनी म्हणून विष्णू शास्त्री चिपळूणकर यांची ओळख आहे. लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे साहित्यिक आणि त्यांचे टोपण नावं देखील पाहणार आहोत. तर यामध्ये राम गणेश गडकरी यांना कोणत्या नावानं ओळखलं जातं? गोविंदाग्रज. शाहीर राम जोशी यांना शाहिरांचा शाहीर म्हणून ओळखतात. नारायण सूर्याजी पंत ठोसर यांना रामदास या नावानं ओळखतात आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, ताराबाई शिंदे यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? यामध्ये भारत पाकिस्तान तुलना, ब्राह्मण दलित तुलना, स्त्री पुरुष तुलना आणि हिंदू मुस्लिम तुलना. तर या 4 पुस्तकापैकी ताराबाई शिंदे यांनी कोणतं पुस्तक लिहिलेलं आहे? तर ते पुस्तक आहे पर्याय क्रमांक 3 स्त्री पुरुष तुलना हे जे पुस्तक आहे किंवा याचे जे लेखक आहेत तर ते असणार आहेत पहा ताराबाई शिंदे. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, तर पॉईंट्समध्ये लक्षात ठेवा. महात्मा फुले यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणाऱ्या ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक लिहिलं आहे. 1882 साली ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला. ताराबाई शिंदे या महाराष्ट्रातील एक स्त्रीवादी लेखिका व सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्या होत्या आणि त्यांनी वर्ष कोणतं आहे तर 1882 या वर्षी हा ग्रंथ लिहिलेला आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मीनाचा निबंध लिहून झाला या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, प्रयोग आणि मराठीवर प्रयोगावर येणारे जे काही प्रश्न आहेत त्या पूर्ण प्रश्नांची लिस्ट आपण तयार करून एक व्हिडिओ त्यावर सुद्धा लवकरच घेऊन येणार आहोत. त्यापूर्वी हा प्रश्न पहा, मीनाचा निबंध लिहून झाला वाक्यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर समापन कर्मणी प्रयोग आहे. यामध्ये प्रयोगाचे प्रकार व त्याची उदाहरणं पहा. समापन कर्मणी प्रयोग काय आहे? मीनाचा निबंध लिहून झाला. भावे प्रयोग काय असणार आहे? शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे. अकर्मक प्रयोग काय असणार आहे? ती घरी जाते. आणि कर्तरी प्रयोगामध्ये ते गाणे गातात. हे जे आहेत हे महत्त्वाचे आपले प्रयोग आहेत आणि त्यांचे काही उदाहरणं देखील आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे? पर्याय क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शालेय अभ्यासक्रमामध्ये आणीबाणीचा एक अध्याय समाविष्ट करण्याची घोषणा केलेली आहे? आणीबाणी म्हणजे काय तर इमर्जन्सी. आणि असं कोणतं राज्य आहे की त्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी त्यांच्या शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये इमर्जन्सीवरती एक चॅप्टर शिकवण्यासाठी घोषणा केलेली आहे? तर ते राज्य असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर मध्य प्रदेश राज्य. तर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी 26 जून 2024 रोजी राज्याच्या शालेय अभ्यासक्रमामध्ये आणीबाणीचा एक अध्याय समाविष्ट करण्याची घोषणा केलेली आहे. 1975 मध्ये काँग्रेस सरकारने लादलेल्या आणीबाणीच्या काळामध्ये अत्याचार आणि दडपशाही या धड्यामध्ये स्पष्ट केले जाईल. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, पारशी धार्मिक सुधारणा संघटनेची स्थापना कोणत्या प्रांतात करण्यात आली होती? पारशी धार्मिक सुधारणा संघटना याची जी स्थापना आहे तर ही बॉम्बे या प्रांतामध्ये करण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. कारण यामध्ये पारशी धार्मिक सुधारणा संघटनेची स्थापना 1851 या साली बॉम्बे प्रांतामध्ये फरदुंजी नौरोजी आणि एस. एस. बेंगली यांनी केलेली होती. पारशी धर्म हा संतांच्या शिकवणीमधून निर्माण झालेला एक धर्म आहे. पारशी लोकांचा एक धर्म व एक तत्वज्ञान असून सध्या भारतामध्ये जगातील सर्वाधिक पारशी धर्मीय लोक राहतात. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी देवाज्ञा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होणार आहे? पहा देवाज्ञा, आपण एक प्रकारे हा प्रश्न मित्रांनो खूप वेळा वेगळ्या ठिकाणी वापरतो. त्याला देवाज्ञा झाली म्हणजे काय, तर तो मरण पावला आहे. या ठिकाणी शब्द काय आहे? देवाज्ञा म्हणजे काय, याचा समान अर्थाचा शब्द होतो पहा देवावसन. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पहा देहावसन हे आपलं उत्तर होईल. या ठिकाणी अजून आपण काही महत्त्वाचे समानार्थी शब्द पाहूया. देवाज्ञा, देहावसन, शांती, समाधान, निंदा, नालस्ती आणि असुस्ती हे जे अस्तुती हे जे आहेत हे निंदा या शब्दाचे समानार्थी आहेत. प्रहसन, अधिवा किंवा अंतर्व. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याने 2023 मध्ये मुख्यमंत्री लाडली बहना योजना सुरू केली होती? हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे आणि याच प्रश्नाच्या किंवा याच योजनेच्या धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना जी आहे ही सुरू केली आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की कोणत्या राज्याच्या सरकारने 2023 वर्षी मुख्यमंत्री लाडली बहना योजना ही सुरू केली होती? तर ते राज्य आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर मध्य प्रदेश या राज्याने. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा मध्य प्रदेश सरकारने 28 जानेवारी 2023 रोजी पूर्ण मध्य प्रदेश राज्यात मुख्यमंत्री लाडली बहना योजना ही सुरुवात केली. मध्य प्रदेश सरकारने पहिल्यांदा दरमहा 1000 रुपये देण्याची घोषणा केली आणि लाडली बहिणा योजना असं या योजनेचं नाव असून महिलांना घर चालवण्यासाठी आर्थिक मदत मिळणार आहे. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते आणि हे जे काही बाकीचे 10 ते 15 प्रश्न आहेत ना, त्यावरती आपण करंट अफेअर्स, मराठी व्याकरण यावरती थोडासा अभ्यास करायचा आहे. तर या 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.